दिनांक 16/2/2000. ची प्रवीण यांस आईचा सप्रेम नमस्कार. तिकडे जाऊन तुम्हाला 3 महिने झाले. तुम्ही गेल्यापासूनच पत्र लिहायची खूप इच्छा होती, परंतु इंग्रजी लिहिण्याची सवय नसल्याने मोठीच अडचण आली. तुम्ही पत्ता दिल्याचे सौ उल्काने सांगितले आणि म्हणूनच आज तुम्हाला पत्र पाठवण्याची इच्छा पूर्ण झाली. एवढ्या वर्षांच्या आयुष्यात तुमच्या निमित्ताने आम्हा सर्वांना भारताबाहेर पत्र पाठवण्याची संधी मिळाली. तुम्ही पाठवलेले फोटो व पत्र उल्काने दाखवले. खूपच सुंदर आहे. तुमचा आता तेथे जम बसला असेलच. माणूस उत्तरोत्तर किती प्रगती करू शकतो याचे तुम्ही म्हणजे एक उत्तम उदाहरण आहात. त्याचा मला फारच अभिमान वाटतो, कारण आपल्या सर्व नातेवाईकांमध्ये एवढी प्रगती करणारे फारच थोडे आहेत. त्यामध्ये एक तुम्ही आणि दुसरे जादूगार रघुवीर. तुम्ही तिकडे गेल्यापासून उल्काला फारच एकटेपणा जाणवत आहे, परंतु काही गोष्टी साध्य करण्यासाठी काही थोडेफार मानसिक ताण सहन करावेच लागतात. थोडेच दिवसात उल्का व साकेत येतील आणि आम्ही येथे फक्त तिकडचाच विचार करत असू. हळूहळू प्रत्येक मुलगी लांब जात आहे, परंतु उल्का तर साता समुद्रापलीकडेच, त्यामुळे खूपच एकटेपणा वाटेल. अशीच तुमची उत्तरोत्तर प्रगती हो हीच सदिच्छा शुभेच्छा तुम्हाला देते. घराचे गाडीचे फोटो पाहून खूपच अभिमान व कौतुक वाटते. उल्काकडून नेहमीच सर्व गोष्टी कळतात व मन भरून येते. येथे सर्व ठीक आहे. बापूंना जाऊन 3.5 महिने होत आहेत. काळ वेळ काहीच थांबत नाही. आता माझी मानसिक कंडिशन नॉर्मल होत आहे. बाकी सर्व ठीक. कळावे. लोभ असावा. आपल्याला निरोगी दीर्घायुष्य लाभो हीच इच्छा. कळावे. आई. हे पत्र आईनी निनादकडनं लिहून घेतलेले आहे. पुढे निनाद म्हणतोय, श्री काकांना निनादचा सा न. हे पत्र आजीनी मला सांगितले व मी लिहिले, कारण आजीला हल्ली दिसत नाही. तुम्ही पाठवलेली व्हिडिओ कॅसेट बघितली. ती बघताना अक्षरशः डिस्कवरी चॅनल बघतोय असे वाटले. आपला निनाद.